दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वत्र उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर शिवजन्म उत्सव सोहळा समिती 2024 आडगावचे अध्यक्ष तसेच अतुल दादा मते युवा मंचचे संस्थापक अध्यक्ष अतुल दादा शंकरराव मते यांच्या वतीने व तसेच मते कुटुंब यांच्यातर्फे सर्व आडगाववासियांना तसेच भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. अतुल दादा मते युवा मंचतर्फे नुकताच आडगाव महोत्सव 2024 चे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवाचा अगदी अतोनात आनंद नागरिकांनी घेतलाय. तोच आता प्रजासत्ताक दिनानिमित्त अतुल दादा मते युवा मंचतर्फे अतुल दादा मते चषक या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. तरी नागरिकांनी जास्तीत जास्त या स्पर्धेला उपस्थित राहून संघांनी या स्पर्धेत सहभागी होण्याचे आवाहन शिवजन्म उत्सव सोहळा समिती 2024 आडगावचे अध्यक्ष तसेच अतुल दादा मते युवा मंचचे संस्थापक अतुल दादा शंकरराव मते यांनी केलंय.
मी अतुल शंकर मते. उद्याच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी प्रभागातील, मतदारसंघातील सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने आपली 26 जानेवारी 1950 रोजी जी राज्यघटना लागू झाली, त्याची आठवण म्हणून आपला प्रजासत्ताक दिन आपण हा साजरा करत असतो. तर उद्या होणाऱ्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी समस्त नागरिकांना व ग्रामस्थांना माझ्या मते कुटुंबियांच्या वतीने आणि आमच्या प्रभागाच्या वतीने, मतदारसंघाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तसेच आता आपण जर बघितलं की नवीन वर्षाच्या सुरुवातीला आडगाव महोत्सव कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतला आणि त्याच्यामध्ये विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन, सांस्कृतिक स्पर्धांचं आयोजन त्या ठिकाणी केलेलं होतं. लोकांच्या व नागरिकांच्या आग्रहास्तव परत इथं आपण ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धा आपण आमच्या युवा मंचाच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित केल्या आहेत. मी सर्व नागरिकांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी विंचूरगवळी नवजीवन पब्लिक स्कूलच्या समोर ग्राउंडमध्ये होत असलेल्या अतुलदादा मते चषक या स्पर्धेला उपस्थिती लावून सर्वांनी या क्रीडाप्रेमींनी खेळाचा आनंद घ्यावा व आपली सहभाग नोंदवावा. उद्या दिनांक 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत हा ओव्हरआर्म क्रिकेटच्या स्पर्धांचं आयोजन केलं आहे. तर आपण सर्वांनी नक्की यासाठी प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.
गणेश खराट, दक्ष न्यूज, आडगाव, Nashik.